घराघरातील अत्यावश्यक वस्तूंचं दालन स्वागत बाजार.
सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी यस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
चंद्रभागा नदीमध्ये अवैध वाळू उपसा होत असल्याने अनेक खड्डे पडले असून अशा खड्ड्यात अनेक भाविकांचा बळी जात असून पोलीस आणि महसूल प्रशासन केवळ कारवाई केल्याचे भासवत आहेत. यासाठी पुंडलिक मंदिर ट्रस्टच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, असे संत तुकाराम महाराजांनी चंद्रभागा नदीचे महात्म्य आपल्या अभंगामध्ये वर्णिलं आहे. त्याचबरोबर या पंढरपूरची निर्मिती देखील याच वाळवंटात आईवडिलांची सेवा करणाऱ्या भक्त पुंडलिकामुळे झाली. त्यामुळे चंद्रभागा नदीला वारकरी संप्रदायामध्ये मोठे महत्त्व आहे. परंतु घराऐवजी बंगल्याचं आणि बायकांना सोन्याची मडवण्याचे स्वप्न बघणाऱ्या भ्रष्ट महसूल आणि पोलीस विभागाच्या लोकांनी लाज सोडून अवैध वाळू उपशाला आशीर्वाद दिला आणि अशा अवैध वाळू उपशातील खड्ड्यात अनेक भाविकांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळेच पवित्र चंद्रभागा नदी आता बळी घेणारी कुरूप नदी म्हणून ओळखली जाऊ लागली. हे रोखण्यासाठी अनेकांनी लेखी तक्रारी देऊनसुद्धा कडक कारवाई होत नसल्याने वाळू माफिया हे मोकाट झालेत. वास्तविक अशा वाळूमध्ये पोलिसांचा सक्रिय सहभाग असल्याचे सिद्ध झाल्याने तिघावर कारवाई देखील झाली. परंतु ही कारवाई पुरेशी नसल्याने आणि असा वाळू उपसा रोखला जात नसल्याने चंद्रभागेतील पुंडलिक मंदिराचे ट्रस्टी अशा वाळू उपशाविरोधात उतरले असून प्रशासनाच्या विरोधात आंदोलनाच्या तयारीत असल्याचा इशारा देण्यात आला आहे. पाहूयात याबाबत कोळी समाजातील ट्रस्टी काय म्हणालेत.
चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये होत असलेल्या अवैध वाळू उपशाच्या विरोधात आज कोळी समाजाच्या वतीने पुंडलिक देवस्थान ट्रस्ट, होडी चालक मालक संघटना तसेच कोळी समाजातील विविध संघटना आज आम्ही एकत्र झालेलो आहे. विष्णुपद ते पंढरपूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या बंधाऱ्यापर्यंत आजपासून इथून कुणालाही वाळू उपसा आम्ही करू देणार नाही असं पुंडलिकाच्या साक्षीने आम्ही आज इथं सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, मंदिर समितीला मी एक विनंती करतो की इथं पुंडलिक मंदिराच्या इथं जे वाळू उपसा होत आहे तिथले कॅमेरे तत्काळ चालू करावेत व असे आता परवाच आपण एक घटना बघितली की निष्पाप लोकांचा या अवैध वाळू उपशामुळे बळी गेलेला आहे. तरी इथून आता आम्ही एक शपथ घेतलेली आहे कोळी समाजाच्या वतीने की इथून आम्ही कोणाला वाळू उपसा करू देणार नाही. आणि दुसरी गोष्ट, मंदिर समितीने आमचे जे गोरगरीब होडी चालवून हे करणारे जे कुटुंब आहेत त्यांना मंदिर समितीत कुठं तर नोकरीला त्यांनी घ्यावे.
ज्या वेळेला पंढरपूर हे सिटी बसले नव्हते त्याच्या अगोदर आमचे खापर पंजे पंजे आजोबा हे सगळ्या पंढरपुराचे रक्षण करत होते. त्यावेळेला त्यांच्या हातात कुऱ्हाडी होत्या.
वाळू उपसून नेऊ नका म्हणून आम्ही सांगतोय. जर आमच्या हातनं बरं वाईट झालं तर ते तुम्ही सरकारवर येईल. आणि नवीन पुलापासून ते विष्णुपदापर्यंत कुठलेही वाळून गाढवानी वगैरे नेलेले असले तर आम्ही त्यांचा बंदोबस्त करणार आहे. तुमच्या जरी हातनं होत नसलं तर आम्ही त्याचा बंदोबस्त करू.
घराघरातील अत्यावश्यक वस्तूंचं दालन स्वागत बाजार. आमच्याकडे निवडक किराणा, पारदर्शी पॅकिंग, योग्य दर, भरपूर डिस्काउंट, तसेच कॉस्मॅटिक, ब्रँडेड परफ्यूम, स्टेशनरी, बच्चे पार्टीसाठी खेळणी, स्वतंत्र गिफ्ट विभाग, जेंट्स लेडीजसाठी भव्य रेडीमेड्स, किड्स वेअर आणि बूट चपला सँडलचं स्वतंत्र दालन. आम्ही आपणाला देतोय वस्तूंचा दर्जा आणि माफक दर. यासाठी तुमची विजिट आमची सेवा म्हणजेच स्वागत बाजार. आमचा पत्ता स्वागत बाजार, वैष्णवनगर, बुलेट शोरूम मागे, इसबावी, पंढरपूर.